सर्वांना माहिती आहे की संयुक्त राष्ट्र संघाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम दोन हजार तीस ला जाहीर केलेला के आहे त्यामुळं सर्वांना सोबत घेऊन चाला खरंच या अभियानाचं एक हे आहे आणि यामध्ये साधारणतः सतरा शाश्वत विकासाची ध्येय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी सर्वांना एकत्रच गावामध्येच रोजगार निर्मिती व्हावा गावामध्ये चांगलं काम जलसंधारणाचं असेल किंवा अनेक ज्या योजना आहेत ज्या सर्व ज्या योजना आहेत त्या सगळ्या एक योजना एकत्र आणण्याचं काम या अभियानातून होणार आहे आणि आज ही ही कार्यशाळा होणार आहे यामध्ये अनेक चांगले वक्ते डॉक्टर कलशेट्टी साहेब सारखे असतील बोंद्रे असतील बुट्टे पाटील असतील या सर्व तज्ज्ञांचं मार्गदर्शन माझ्या इथल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पंचायत समितीच्या आजी माजी सदस्य जेडपीच्या आजी माजी सदस्यांना होणार आहे आणि ह्याचा निश्चित प्रकारे लाभ हे प्रत्येक जणांच्या गावाच्या विकासासाठी एक गावाचा विकास गावा गा एक विकास गावाचा एक चांगल्या प्रकारचा आराखडा तयार करून सर्व गावाला एकत्र आणून त्यातला हा विकास शाश्वत विकास होणार आहे असा आजच्या या अभियानाचा एक उद्देश आहे आणि या निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगाय हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा उद्या त्यांना त्याचा त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम त्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या आहे मामा काल ज्या पद्धतीने मराठा आरक्षणासंदर्भात संदर्भात राज्य सरकारने जी आर काढला त्यानंतर ओबीसी समाजात मोठी नाराजी पाहायला मिळते अनेक ठिकाणी जी आर जाळण्यात आले जी आर फाडण्यात आलेले आहेत आंदोलन ठिकठिकाणी सरकारचं तुम्हाला एकच सांगतो हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही त्याशी मी आपल्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना प्री कॅबिनेटला हजर होतो त्या प्री कॅबिनेटच्या मिटिंगला भुजबळ साहेब स्वतः हजर होते असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघालं असावं कारण अगोदरच पंधरा ते आमच्या बरोबर सगळ्यांबरोबर बोलून दाखवले त्यांनी तयारी आहे त्यांची नाराजी आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर तुम्ही सदस्य तुमची भूमिका काय असणार आहे उपसमिती जी आर आला आहे तुमचं नाव आहे त्याच्यामध्ये तुम्ही ओबीसीचे मंत्री म्हणून नेमकी काय भूमिका अजून त्याची काय कार्यप्रणाली पोटा अजून निश्चित झालेली आहे तेव्हा निश्चित प्रकारे आता त्यावेळेस बैठका ज्यावेळेस होतील त्या त्यावेळेस तो योग्य तो निर्णय सगळ्यात होईल आणि सर्व आपल्याला दिसत ओबीसी किंवा निस्त मराठा समाज आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य न्यायचं त्यामुळं सर्वांनाच बरोबर घेऊन आणि सर्वांचाच विकास आणि सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची राहणार नेत्यांमध्ये देखील नाराजी नारा नारा आहे जो जी आर काढलाय त्यावरनं मतमतांतर आहे समजते स्वतः जरंगे साहेबांनी याचं स्वागत केलं त्या अधिक बाबतीमध्ये काही माहिती नाही परंतु जरंगे साहेबांनी या निर्णयाचं स्वागत केलं मला वाटतं ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाहीये या जी आर मुळे निश्चित प्रकारे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजात सुद्धा दोन्ही समाजाला योग्य तो न्याय मिळेल समितीची स्थापन केली त्याच्यामध्ये भाजपचं वर्ष वर्चस्व जास्त चार वर्चस्व वगैरे कुठल्या पक्षाचं नसतं सर्वांचं लक्ष असतं कुठलाही पक्ष शेवटी आम्हाला हे सरकार आहे त्या सरकारमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जायचं